नगर जिल्ह्यातील अकरा नगर परिषदा व एका नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे गेल्या विधानसभेला जिल्हा भगवा झाला थोरात गडाख तनपुरे घुले या साखर सम्राटांसह नात्या गोत्यात असणाऱ्या सहकारातील दिग्गजांचा पराभव झाला विखींनी एक हाती वर्चस्व निर्माण केले महायुतीने दहा दोन अशी बाजी मारली आता नगरपालिका निवडणुकातही महायुतीचा हाच करिश्मा चर्चेत आला आहे दुसरीकडे पराभवाने चौतारलेली महाविकास आघाडीही अस्तित्वासाठी धडपडत आहे नेमकं काय होईल या निवडणुकात याच विषयीचा आमचा स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी अजय आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस नगर जिल्ह्यात सबकुच विखे असल्याचा अनुभव गेल्या काही महिन्यांपासून येऊ लागला आहे विधानसभेला महायुतीने जे साधलं तेच आता नगरपालिका निवडणुकीत साधण्याचा डाव आखला जात आहे उलट महाविकास आघाडीकडे सध्या नेताच नसल्याने ती सैरभैर झाल्याचे चित्र आहे इनिन दोन आमदार असलेले महाविकास आघाडी दिसत आहे शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार व काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले यांना त्यांच्या त्यांच्या तालुक्यातच गुंतवून ठेवणार भाजप यशस्वी झालेले आहे शिवाय ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्यावर शिवसेनेचे आमदार अमोल खताळ व माजी खासदार सुजय विखे हे दोन्ही बाजूंनी आक्रमण करताना दिसत आहे त्यामुळे साहजिकच थोरातांची एनर्जी संगमनेरातच खर्च होताना दिसत आहे विधानसभा गेल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था ही तरी आपल्या ताब्यात राहाव्यात यासाठी थोरात तांबे ही जोडी गोळी नियोजन करताना दिसत आहे यावेळी नगराध्यक्ष जनतेतून निवडले जाणार असल्याने विक्रमी बंडखोरी होण्याची शक्यता वाढली आहे सर्वच पालिकात नगराध्यक्ष हा कळीचा मुद्दा ठरणार आहे नेवासा नगरपंचायतीसह संगमनेर कोपरगाव राहता श्रीरामपूर देवळाली प्रवारा राहुरी पाथर्डी शेवगाव जामखेड आणि श्रीगोंदा या नगर परिषदांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला आहे या सर्व पालिकांच्या निवडणुका गेल्या तीन चार वर्षांपासून रखडल्या होत्या त्यामुळे आता सर्वच पालिकांमध्ये महायुती व महाविकास आघाडीमध्ये घमासान रंगणार आहे सध्या कुठे काय स्थिती आहे हे आपण पाहूया संगमनेर संगमनेरमध्ये ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे पूर्वीपासून वर्चस्व होते विधानसभेला तेथे चाळीस वर्षानंतर पहिल्यांदा सत्तांतर झाले शिवसेना शिंदे गटाचे नेते अमोल खताळ आमदार झाले यावेळी खताळ विखे जोडीने थोडा त्यांना चारी बाजूंनी घेरले त्यामुळे तेथेही सत्तांतर होईल अशी शक्यता वाढली आहे कोपरगाव विधानसभेला काळे कोल्हे एकत्र आले ही एकी नगरपालिका निवडणुकातही दिसेल का ही शंका आहे तेथे भाजपही सध्या चांगलाच ऍक्टिव्ह झाला आहे स्थानिक भाजपचे नेते व कोल्हे यांच्यात सूत नसल्याने विखेंची भूमिका तेथे महत्वाची ठरणार आहे कोपर गावात महाविकास आघाडी सध्या अस्तित्वासाठी झगडताना दिसत आहे राहता राहता नगरपालिका विखेंच्या ताब्यात आहे विखे कोणत्याही पक्षात असले तरी या पालिकेवर त्यांचे एक हाती वर्चस्व आहे स्थानिक विरोधक असलेले भाजपचेच पिपाडा दाम्पत्य यावेळी शांत राहतील असे सांगितले जात आहे त्यामुळे राहता पालिकेसाठी विखेशिवाय सध्या तरी तेथे पर्याय दिसत नाही शिर्डी शिर्डीतही सबकुच विखे असल्याचे चित्र आहे नगराध्यक्षपद राखीव असले तरी विखेंनी इतर सर्वांना विकासाच्या मुद्द्यावर एकत्र ठेवले आहे सर्व स्थानिक नेत्यांचे पुनर्वसन विखेच करू शकतात हे शिर्डीकरांनाही माहित आहे त्यामुळे शिर्डी, त्या शिर्डी नगरपालिकेत सध्या तरी विखेंचाच एक हाती झेंडा दिसत आहे श्रीरामपूर श्रीरामपूरकरांच्या सध्या या पक्षातून त्या पक्षात उड्या सुरू आहेत विखे मुरकुटे आदिक कानडे विरुद्ध ओगले ससाने अशी लढत सध्या दिसत आहे परंतु हे चित्र पुढेही राहील हे मात्र सांगता येत नाही छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांचे अनावरण हरेगाव घरकुले वाटप सी उद्योग या सर्व विकास कामांमुळे विखेंचे पारडे सध्या जड दिसत आहे शिवाय डॉक्टर सुजय विखेंनी लक्ष घातल्यामुळे यावेळी श्रीरामपूर पालिका भाजपकडे येईल अशी शक्यता वाढली आहे देवळाली प्रवारा देवळालीत सध्या भाजपचे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांचेच वर्चस्व आहे यावेळी विखेंच्या मदतीने तेच सत्ता राखतील अशी शक्यता वाढली आहे देवळालीत विरोधक तुल्यबल नसल्याचे स्वतंत्र लढतील यावरही अनेक गणिते अवलंबून राहुरी राहुरीत तनपुरे विरोधात विखे करडिले अशी लढत होण्याची शक्यता आहे विधानसभेला विखेंनी जादू करत येथे परिवर्तन घडवले माजी मंत्री राहिलेल्या प्राजक्त तनपुरे यांचा पराभव झाला आता तनपुरे यांचे बंधू अरुण तनपुरे हे अजित पवारांच्या गटात आहेत परंतु विखे कर्डिले हे भाजपचे दोन्ही दिग्गज घराणे इथे परिवर्तन घडवतील अशी शक्यता वाढली आहे पाथर्डी पाथर्डीत भाजपच्या आमदार मोनिका राजळे यांचे वर्चस्व आहे शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे यांचे सध्या भाजप प्रवेशाचे चर्चा सुरू आहेत माजी आमदार चंद्रशेखर घुले हे अजित पवार गटात असले तरी या दोन्ही नेत्यांमध्ये सख्य नाही राजळे ढाकणे एकत्र येऊनही ही पालिका लढवतील का असाही एक प्रश्न आहे तेथेही विखेंना मानणारा गट चांगलाच ऍक्टिव्ह झाला आहे शेवगाव शेवगावमध्ये यापूर्वी घुलेंचे वर्चस्व असले तरी भाजपने गेल्या काही वर्षात चांगला जम बसवला आहे गेल्यावेळी भाजप राष्ट्रवादी यांच्यात घासून लढत झाली होती यावेळी राजळे विखे ही जोडगोळी घुलेंना आव्हान निर्माण करेल असे सांगितले जात आहे श्रीगोंदा भाजप विरुद्ध अजित पवार गट असे श्रीगोंदाचे चित्र आहे राज्यात काही झाले तरी श्रीगोंद्यात स्थानिक पातळीवर पाचपुते विरोधात सर्व असे चित्र सध्या तरी दिसत आहे महायुतीतच ही लढत होईल अशी शक्यता वाढली आहे तेथेही विखेंनी लक्ष घातले तर पाचपुतेंचा झेंडा फडकेल अशा शक्यता वाढल्या आहेत जामखेड जामखेडमध्ये भाजपचे सभापती प्राध्यापक राम शिंदे व राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यात जोरदार घमासान होण्याची शक्यता आहे गेल्या अनेक वर्षांपासून या दोन्ही नेत्यात संघर्ष सुरू आहे रोहित पवारांना आपल्याच मतदारसंघात अडकून ठेवण्यात भाजप यशस्वी ठरत आहे यावेळी प्राध्यापक राम शिंदे रोहित पवारांवरील नाराजीचा व सत्तेचा फायदा उचलतील असे सांगितले जात आहे नेवासा नेवाशात आमदार विठ्ठल लंगे विरोधात ठाकरे गटाचे माजी आमदार शंकरराव गडाख यांच्यात फाईट होईल तेथे आमदार लंगे यांना विखेंची मदत मिळणार असल्याने सध्या तरी महायुतीचे पारडे जड दिसत आहे गडाख गट गड़ सध्या अस्तित्वासाठी लढणार आहे गेल्या विधानसभेला झालेल्या पराभवातून गडाख कुटुंब अजूनही सावरलेले दिसत नसल्याने त्याचा फायदा महायुतीला होईल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे मित्रांनो तुमच्या पालिकेत काय होईल असे तुम्हाला वाटते तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका पुन्हा भेटूयात नव्या विषयावर तोपर्यंत सप्रेम नमस्कार